नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शुभम तातो त्यांचे Vidarbhacha Kastkar या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे कृषी प्रदर्शनी पाहण्यासाठी. यामध्ये आपल्याला शेती संबंधित लागणारे अवजारे व नवनवीन तंत्रज्ञान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर चला मग पाहूया.
काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा, स रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास.